ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने 60 वर्षाच्या वांझ स्त्रीला कन्या आणि पुत्र झाला ही कथा ऐकूया. गाणगापुरात शौनक गोत्राचा अपस्तंभ शाखेचा सोमनाथ नावाचा एक ब्राह्मण राहत होता. गंगा नावाची त्याची पत्नी पतिव्रता होती. दोघे वेदशास्त्राप्रमाणे आचरण करत होते. गंगा 60 वर्षांची झाली, पण तिला कन्या पुत्र लाभला नाही. ती वांझ राहिली. ती पतिसेवा करायची, नित्यनेमाने श्रीगुरूंच्या दर्शनाला जायची आणि श्रीगुरूंना रोज निरांजन लावायचे. असे खूप दिवस गेले. एक दिवस श्रीगुरू तिच्यावर प्रसन्न होऊन म्हणाले, रोज आम्हाला निरांजन लावतेस, काय तुझ्या मनात इच्छा असेल ती सांग, नारायणाच्या कृपेने ती पूर्ण होईल. श्रीगुरूंचे बोलणे ऐकून तिने साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाली, आम्ही दुर्भागी निपुत्रिक राहिलो. आता मी 60 वर्षांची झाले, तरी पुढचा जन्म चांगला येऊन त्या जन्मात पुत्रवती होण्याचा आशीर्वाद द्या. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरू म्हणाले, पुढच्या जन्मी तुला कसे स्मरण राहील की तू आम्हाला भक्तीने रोज आरती करत होतीस म्हणून तुला कन्यापुत्र झाले. त्यामुळे ह्याच जन्मात तुला सुलक्षणी कन्या आणि पुत्र होतील असा आम्ही तुला आशीर्वाद देतो. ते ऐकून ती म्हणाली, देवा, ह्या देहाला 60 वर्षे झाली आहेत, आता मी विटाशी पण होत नाही. अनेक तीर्थयात्रा केल्या, व्रत उपवास केले, पुत्रप्राप्तीसाठी पिंपळाची पूजा केली, त्यात माझा जन्म वाया गेला. पिंपळाला प्रदक्षिणा घालून थकले, पण त्याचा उपयोग झाला नाही. तेव्हा श्रीगुरूंनी तिला सांगितले, अश्वत्थ सेवेने महापुण्य मिळते, पिंपळाची निंदा करू नको, आमच्याप्रमाणेच पिंपळाची सेवा कर. रोज संगमावर जा. भीमा अमरजा संगमावर जो पिंपळ आहे जिथे आम्ही अनुष्ठान करतो तिथे एकनिष्ठपणे आमच्यासहित पिंपळाची सेवा कर, त्यामुळे तुला इहजन्मीच कन्या आणि पुत्र होईल. त्यानंतर श्रीगुरूंनी तिला ब्रह्मांड पुराणातले अश्वत्थ वृक्षाचे महात्म्य सांगितले. अश्वत्थावर सर्व देवता कशा वास करतात आणि त्याचे विधिपूर्वक पूजन कसे करावे हेही सांगितले. तेव्हा ती म्हणाली, तुमचे वाक्यच मला कामधेनू आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी पूजा करीन. असे म्हणून संगमावर जाऊन ती सेवा करू लागली. अशी 3 दिवस रात्र आराधना केल्यानंतर तिसऱ्या दिवशी तिला स्वप्न पडले.
त्या स्वप्नामध्ये एक ब्राह्मण येऊन आश्वासन देऊन म्हणाला, जा, तुझी इच्छा पूर्ण झाली. गाणगापुरात जाऊन श्रीगुरूंना 7 प्रदक्षिणा घाल आणि भक्तीने त्यांना नमस्कार कर. ते जे काही देतील ते खाऊन टाक. असे स्वप्न पाहून ती चौथ्या दिवशी मठात आली. श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून नमस्कार केला तर श्रीगुरूंनी हसून तिला 2 फळे दिली आणि व्रताचे विधीपूर्वक पारणे करून ब्राह्मणांना दान देऊन मग फळे खा असे सांगितले. आता आनंदाने घरी जा, तुझी इच्छा पूर्ण झाली असेही सांगितले. त्याच दिवशी संध्याकाळी ती ब्राह्मण स्त्री भेटावयाशी झाली. चौथ्या दिवशी सुस्नात होऊन ती पतीबरोबर श्रीगुरूंच्या दर्शनाला आली. त्यांची मनोभावे पूजा केली तर संतोषाने श्रीगुरूंनी पुत्रवती होण्याचा आशीर्वाद दिला. नंतर ती गरोदर झाली. 60 वर्षाच्या वांजेला गर्भधारणा झालेली पाहून लोक आश्चर्य करू लागले. सोमनाथ विप्र आनंदला. त्याने श्रीगुरूंची नाना प्रकारे स्तुती करून अनेक दाने दिली. 9 महिन्यानंतर शुभदिनी तिला कन्या झाली. ज्योतिषांनी त्या कन्येचे भविष्य वर्तवले. ही अष्टपुत्रा होऊन पुत्रपौत्रांसहित आनंदाने संसार करेल. 10 दिवस झाल्यावर कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या चरणावर घातली. त्या मुलीला कडेवर घेऊन श्रीगुरू म्हणाले, ही शतायुषी होईल, तिला खूप मुले होतील, आहेवपणे ही पुत्रपौत्र पाहिल. हिचा पती 4 वेद जाणणारा ज्ञानी असेल, अष्टेश्वरी हिच्या घरी नांदतील, ही पुण्यशील, धर्मरता आणि पतिव्रता असेल, हिची कीर्ती सगळीकडे पसरेल, दक्षिणेचा महाराजा हिच्या दर्शनाला येईल असे म्हणून श्रीगुरूंनी त्या मुलीचे नाव सरस्वती असे ठेवले. तसेच तुला अजून एक पुत्र होईल असा आशीर्वाद त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला श्रीगुरूंनी दिला. श्रीगुरू तिला म्हणाले, तुला कसा मुलगा पाहिजे? विद्वान असेल तर त्याचे वय 30 वर्षांचे असेल आणि मूर्ख असेल तर 100 वर्षांचा होईल. त्यावर ती ब्राह्मण स्त्री म्हणाली, विद्वान असावा आणि त्याला 5 पुत्र व्हावेत. पुढे तिला मुलगा झाला. त्याचे नाव नरसिंह असे ठेवण्यात आले. तो वेदशास्त्री पंडित झाला. त्याला 5 पुत्र झाले. श्रीगुरूंनी वर्तविल्याप्रमाणे सरस्वती कन्येची कीर्ती पसरली. अशा रीतीने ज्याच्या मनात श्रद्धा आणि भक्ती असेल त्याला श्रीगुरूंचा अनुभव तत्क्षणी येतो. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.